5 वर्षापूर्वी कर्जत पोलीस स्टेशन लॉकअपचे गज कापून खुनाच्या गुन्ह्यातील पळालेले दोन आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की 25 मे 2018 रोजी रात्री 8 ते 26 मे 2018 रोजी दरम्यान टरबूज व्यापारी श्री हसन उमर शेख यांच्या ताब्यातील टरबूज भरलेली ट्रक नंबर MH 43 Y 7599 हिच्यामधील टरबूज परस्पर विकण्याच्या हेतूने आरोपी नामे मोहन कुंडलिक भोरे व त्याचे इतर चार साथीदार अशांनी मयत हसन उमर शेख यांचा गळा आवळून व खून करून त्यांचे प्रेत खेडगावच्या शिवारात भीमा नदीच्या पात्रामध्ये टाकून दिले होते. सदर खुनाचे घटनेबाबत कर्जत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यामध्ये आरोपी नामे अक्षय रामदास राऊत, चंद्रकांत महादेव राऊत व त्यांचे इतर तीन साथीदार नमूद गुन्ह्यामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये होते. सदर आरोपी 10 फेब्रुवारी 2020 रोजी कर्जत पोलीस स्टेशन लॉकअपचे छताचे प्लायवूड व गज कापून छतावरील कौले उचकटून पळून गेलेले आहेत. सदर आरोपी पलायन घटनेबाबत पोलीस नाईक 313 रावसाहेब दशरथ नागरगोजे, कर्जत पोलीस स्टेशन यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कर्जत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी नामे ज्ञानेश्वर तुकाराम कोल्हे, मोहन कुंडलिक भोरे, गंगाधर लक्ष्मण जगताप हे मिळून आल्याने त्यांना यापूर्वीच अटक करण्यात आलेली आहे. उर्वरित आरोपी अक्षय रामदास राऊत, चंद्रकांत महादेव हे आजपर्यंत मिळून आलेले नाहीत. वरील दोन्ही आरोपी हे मागील 5 वर्षापासून फरार असल्याने अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने पथक तयार करून सूचना व मार्गदर्शन देऊन पथक रवाना करण्यात आले. दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी पथक नमूद गुन्ह्यातील फरार आरोपींची माहिती काढत असताना पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार व व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती काढून अक्षय रामदास राऊत, चंद्रकांत महादेव राऊत यांना फुलगाव MIDC, जिल्हा पुणे येथून ताब्यात घेण्यात आलेले आहे. पुढील तपास कर्जत पोलीस स्टेशन करत आहे.